प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास बदलता दृष्टिकोन याबद्दल माहिती सांगणार आहे. ठीक आहे, बघा, आमचा ऐंशी पर्व वर्षापूर्वीचा काळ असा होता, वस्तू काही घ्यायची असली आधीच एखादं दुकान असायचं, मग त्याच्यावर त्याच्यातूनच वस्तू घ्यायच्या असल्या त्या दुकानावर जायचं, वस्तू घ्यायच्या आणायचं. आणि एवढंच काय, आपल्या घरामध्ये काही किराणा असला, तेल, डाळ, भाजी अशा काही चांगल्या वस्तू असल्या आणि त्या घ्यायच्या असल्या, मग आठवड्याचा बाजार भरायचा. आणि त्या आठवड्याच्या बाजाराला आम्हाला चार मैल पायी पायी जावं लागायचं. आणि मग तिथून एवढं गाठोडं, त्याच्यात डाळी, गोडे तेल, काही काही ज्या वस्तू मिळत असल्या त्या एवढं गाठोडं डोक्यावर आणि चार मैल पायी पायी येणं. आणि मग जेवढ्या वस्तू विकत आणल्या तेवढ्याच आठ दिवस पुरवणं. संपल्या तर मग कोणाला मागायचं? सगळ्यांची परिस्थिती सारखीच होती. सगळ्यांनाच आठवड्याचा बाजार आणि सगळ्यांना ते गाठोडे आवरणे आणि आठ दिवस पुरवणं, संपलं. असं गा खेडेगावात खेडेगावात मग असं छोटंसं दुकान असायचं. मग त्या छोट्याशा दुकानात जर काही वस्तू भेटली मग ते तशी घेऊन घ्यायची ना आपल्या गरजा भागायच्या. इतकी फजिती व्हायची. कोणती वस्तू मिळायची म्हटली तर मग बाजाराच्या दिवसाची वाट बघायची. ज्या दिवशी बुधवारी गुरुवारी बाजार असायचा, मग त्या बाजाराच्या दिवसाची अगदी चातक पक्षाप्रमाणे वाट पाहायची. वस्तू संपली तर केव्हा येईन बाई हा वार, केव्हा येईन बाई बाजारचा वार, असं नेहमी वाटायचं. नाही तर मग चार मैल एका वस्तूकरता जाणं, कारण ते श थोडं मोठं गाव होतं, मोठे दुकानं होते, मग तिथे ते मिळायचं. पण एका वस्तूकरता कोणी असं चार मैल पायी पायी जात नाही आणि येत नाही. भागवा, खेडेगाव आहे, काही बी खाऊन घ्यायचं, चटणी भाकरी, एखाद्या वेळी बिना तेलाचंही खाऊन घ्यायचं.
कपडा लत्ताही घ्यायचा झाला तर मग आठवडे बाजारातूनच घ्यायचं. भांडंकुंडं घ्यायचं असलं आठवडे बाजारातूनच घ्यायचं. जी काही वस्तू घ्यायची असली तो आठवड्याचा बाजार भरायचा, त्याच्यातच आमची खरेदी व्हायची, त्याच्या व्यतिरिक्त नाही. अशा प्रकारे आमच्या अडचणींना तोंड द्यावं लागायचं. आणि आ आपल्या दिवस आम्हाला काही सवयीच होऊन गेल्या होत्या की आपला जमाना असाच आहे. बाजारात जायचं, आठवड्याचा बाजार करायचा आणि आपल्या गरजा भागवायच्या. चक्की नसली चक्कीवर दळण दळायचं, अशा प्रकारचं घरी दळण दळायचं घरटं होतं. अशा प्रकारे कितीतरी यातना आज ऐंशी वर्षापूर्वी आम्हाला भोगाव्या लागत होत्या. आणि आजचा तुमचा तो मोबाईल आहे, त्या मोबाईलचा तुम्ही किती योग्य उपयोग करता. आनलाईन आनलाईनवर वस्तू तुमच्या घर घरपोच येतात आणि तुम्ही मजेनं घरात बसल्या बसल्या ती ऑनलाईनची वस्तू घेतात आणि ते पैसेसुद्धा ऑनलाईनच देतात. ते पैसेसुद्धा देताना दिसत नाही. आम्हाला तीन तीन वेळा त्या पैशांची अशी पिशवी, त्यावेळी काय पाकीट होतं, कापडाच्या पिशवीमध्ये गुंडाळल्यानं खोचायचं. एखाद्या वेळी हरवून जाते, एखाद्या वेळी असे ते बाजारात भामटे भटकतात, चोर ते सुद्धा एखाद्या वेळी पडलं तर एक एखाद्या वेळी, असं नेहमीच कधी घडत नव्हतं. तर अशी आमची परिस्थिती होती आणि तरी पण आम्ही असं आनंदाने तोंड देत होतो, कारण त्या त्या जमान्यामध्ये आमचा काळ तसा, त्याच्यामुळे त्या काळालाही आम्ही दोष देत नाही आणि त्या परिस्थितीला सुद्धा आम्ही दोष देत नाही. आनंदाने आमचे दिवस निघत होते. तर अशा प्रकारे आता हे बघा, एक दिवस काय झालं, आता आमच्या घरी आमची मुलगी आहे, सगळ्या वस्तू ऑनलाईनने मागवते. एक दिवस काय झालं, तिच्या मुलीचा डबा शाळेत हरवला आणि मी म्हटलं, का गं बाई, आता हिला डबा काय द्यायचा? मी आता हिचा डबा करते तर मग हिला डबा काय द्यायचा? मग थांब आता येईन म्हणजे डबा. आणि अजून मी काही तिला डब्याचं धपाटं पोळी भाजी करतच होते, तोवर दाराची बेल वाजली आणि बेल वाजता बरोबर तो डबा हातात आला.
दहा पंधरा मिनटात. अजून मी तिचा डबाही पुरा करत नाही, तोवर बेल वाजवली, तो डबा आला आणि मला खूप आनंद झाला. म्हणजे कसं की बापरे, आता तर डबा नव्हता आणि तो कसा आला. तो अशी प्रत्येकच असतो. अशी प्रत्येकच वस्तू ऑनलाईननं घरी येते आणि मला खूप आनंद होतो आणि खूप हसूही येतं. कसं की आपल्या जमान्यामध्ये आपल्याला किती ऐंशी वर्षापूर्वी आपल्याला किती यातना भोगाव्या लागल्या आणि आताच्या आधुनिक युगात ऑनलाईन ह्या मोबाईलमुळे सगळ्या लोकांच्या कशा सुखसोयी त्यांच्या पायाजवळ लोळत आहे आणि आपणही त्याचा आनंदाने उपभोग घेत आहे. किती मजा येते. <laughs> वस्तू सांगितली की काही किराणा, काही काही ऑनलाईन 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 अशा प्रकारे ते पैसे बी तसेच द्यायचे, ऑनलाईन पैसे, ऑनलाईन सामान. मग तो माणूस घेऊन येतो, आपण पुड्या मोजायच्या आणि घरात ठेवायच्या आणि मस्त मजेनं तो सामान वापरायचा. आणि बाई गं, आता ही वस्तू नव्हती, लगेच कशी आली. आणि आपल्याला चार पाच मैल बाजाराच्या गावाला जावं लागत होतं आणि तेव्हा कुठे ती वस्तू आपल्याला मिळत होती. अशा प्रकारचे खंतही वाटे आणि ह्या ज्या वस्तू घरामध्ये येतात ऑनलाईन त्याचा खूप आनंदही वाटतो. अशा प्रकारे मजेशीर जीवन किती छान वाटतं. हात हलत नाही, पाय हलत नाही, डोक्यावर गाठोडं घ्यावं लागत नाही किंवा त्या दुकानदाराशी बोलावं लागत नाही. चुपचाप तो माणूस येतो, बेल वाजवतो, पुडा टाकतो, आपण उचलला तो पुडा टाकतो, आपण उचलायचं आणि घरात आणायचं आणि व्यवस्थित त्या डब्यामध्ये भरून आपण त्याचा वापर करतो. तर अशा प्रकारे आजकालचं जीवन किती सुखकर आहे आणि ऑनलाईन वस्तू येतात. एखाद्या वेळी आपल्याला ते वस्तू परत प पसंत नसली तर ते परतसुद्धा करण्याचं तसंच सा तसंच करतात ऑनलाईन, परत ऑनलाईन घे, ऑनलाईन परत ऑनलाईन घे. अशा प्रकारे मला तर खूप मजा येते. मला खूप हसू पण येतं की बघा गं बाई, आता तर वस्तू घरात नव्हती, मग कशी ती वस्तू आली. आपला काळ कसा होता, त्या एक एका वस्तूकरता आपल्याला आठ आठ दिवस ताटकळत बाजाराच्या दिवसाची वाट पाहावी लागत होती. जेव्हा त्या गावाला बाजाराला जायचो चार पाच मैलावर, तेव्हा आमच्या वस्तू हातात पडायची. आणि आजकालचं युग खरंच हे जे संशोधन आहे, हे जे विज्ञान आहे, हे आजकालच्या भावी पिढीला किती उपयोगाचं आहे आणि किती भाग्यवान आहे ते की अशा ऑनलाईनच्या युगामध्ये जगत आहे आणि सुखाने आपल्या वस्तू खरेदी करत आहे. पैसे द्यायचे काळजी नाही, वस्तू डोक्यावर घ्यायची काळजी नाही, सगळं ऑनलाईनने काम होत आहे आणि प्रामाणिकपणे होत आहे. त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचारसुद्धा होत नाही. हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे की त्या ऑनलाईनमध्ये काही भ्रष्टाचार न होता प्रामाणिकपणे त्या वस्तू भावाप्रमाणे, जो भाव असला त्याप्रमाणे खरेदी करतात आणि आपल्या घरी येतात आणि आपण त्या गप घ्यावं आणि त्याचा आनंद लुटावा आणि मजेशीर आपला संसार, आपला घर, स्वयंपाक पाणी असं सगळं व्यवस्थित त्या ऑनलाईनमुळे सगळे लोक सुखकर आहे, प्रामाणिक आहे. असंच आपण त्या ऑनलाईनचा सर्वांनी उपयोग करा आणि आपलं जीवन सुखी ठेवा. हात हलायची गरज नाही, पाय हलायची गरज नाही, दुकानावर जायची गरज नाही, कमरेतून पैसे काढायची गरज नाही, सगळं ऑनलाईननं मिळतं. याचं सुख उपभोगा आणि हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा. तसंच माझं दुसरं चॅनल आहे रसभरीत काव्य, त्यालासुद्धा सबस्क्राईब करा.